यहाँ से शादी को आ जाना,
शादी शादी में जरूर आना.
शादी में जरूर आना. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आजचा दिवस चालू होतोय आपला. ॲक्च्युली आज अ, दोन ठिकाणी जायचं आहे. एक ठिकाणी आपल्याला breakfast करायला जायचं आहे आणि एक ठिकाणी आपल्याला जायचं आहे लंच करायला. ठीक आहे, तर त्यासाठी आप थोडंसं आहे ना स्वीट घ्यायला आलो आहे, बाकी काही नाही. ठीक आहे, let's go. खूप घाई गडबड झालेली आहे, त्यामुळे लवकर निघूया. बरं, thank you. अच्छा आहे, चला. लय बेकार आहे ना हे झालेलं आहे आपला. हे आपलं पंचकोश आहे ना, बेस्ट आहे. स्वीट जर घ्यायचं असेल ना इथून घ्यायचं, कारण की कमी स्वी कमी गोड असतं, बाकी काय नाही, पण एक नंबर टेस्टी लागतं. नाश नाश्त्याला बोलवलं होतं, आपण पोचले जवळपास पावणे बारा वाजता.
और भाई
ले काय म्हणतात त्याला, एकदम डोसा आहे ना फार भरभरून खाल्ला. पहिल्यांदा मी नाही नाही पहिल्यांदा मी आहे ना हिरवी चटणी खाल्ली, कारण की बाहेर गेलं ना तर हिरवी चटणी तर कलरमुळे मी खात नाही ॲक्च्युली, पण पहिल्यांदा हिरवी चटणी खाल्ली ती आज मला कळलं की नारळाची असते. मजा आली, एक नंबर. किती खाल्ले मला तर आठवत नाही, पण thank you so much बोलवल्याबद्दल.
नारळ भात नाही.
हे ॲक्च्युली आहे ना वैशूची हे फ्रेंड आहे आणि मग त्यांचे हसबंड.
फ्रेंड आहे.
सो त्यांनी आपल्याला जेवायला बोलवलं होतं, सॉरी breakfast ला बोलवलं होतं, जेवायला त्यांनी बोलवलं आहे लग्नानंतर आता, आणि आपण आलो कधी जेवायला नंतर.
जेवायच्या टाइमला आलो. बारा.
ठीक आहे, चलो आता आहे ना पोट चांगलं भरलेलं आहे, आता निघूयात पुढे. दौरा का दौऱ्यावर चाललोय आपण. ठीक आहे, चला kelvan ला आता. हां हां, आईच्या गावात परत आलोय रे पंचकोशमध्ये.
चला चला. Thank you so much. ये अंदर गिफ्ट हैम्पर है क्या?
मगाशी ॲक्च्युली विसरलो, अजून एक घ्यायचं होतं म्हणून, तर म्हटलं चला अजून एक घेऊन टाकू आणि मग जाऊया.
बास्केट नहीं मिल सकता?
हे बघा, हे जे दिसते ना तुम्हाला, हे पण पंचकोशचं आहे. पण पंचकोश आहे ना, इथं फक्त बघू शकता तुम्ही सगळे हे जे सगळे दिसतात आयटम, हे सगळे आयटम आहेत ना, बाप आयटम आहेत, एक नंबर आहे. कधी वाकडमध्ये आलात ना तर वाकडमध्ये तुम्हाला दिसेल पंचकोश म्हणून आहे. सुपर्ब सुपर्ब म्हणजे नक्की इथं या आणि इथला प्रत्येक आयटम ट्राय करा हवं तर, आणि मगच घ्या. खूप कमी गोड आहे आणि मस्त आहे, त्यामुळे आपण इथंच येतो आणि इथूनच घेऊन जातो. कुठे गाडीच्या वेळेस पण आहे ना बर्फी आणली होती, ती पण इकडनंच घेतली होती. एक नंबर चुम्मा. आपल्याला जायचं इथं कुंतल टेल. तर वैशालीची मैत्रीण आहे ना, तिचा हसबंडचं नाव कुंतल आहे. मी म्हटलं काय शिवतात ते?
त्यांनाच विचार.
<laughs>
खूप जास्त गरमी.
सुपर, एक नंबर. अरे लय दिवसांनी मी असलं शर्ट पॅन्ट घातल्या, भारी दिसतंय पण. Wow, super.
Hello.
हाय म्हणलं ना कुंतल, thank you. च्या गावात कडक. हाय, काय करतात सुगरणी काय माहिती. बापरे, म्हटलं होतं ना की जर आपण एखाद्या गुजरातींच्या घरात चाललोय तर जेवायला भरपूर भेटणार स्पेशल.
स्पेशल काहीतरी असं.
आणि स्पेशल म्हणजे त्यांचं एक हे असतं बरोबर ना, त्यामुळे. आणि ही ती दुसरी पोरगी, ही माझ्या सबस्क्रायबरच्या केकला पण आली नव्हती. आणि हा हिला ना, थांबा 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 थांबा, हिला ना, हिला आपण मुलगा शोधतोय.
हिला ना युट्यूबला यायचं नाहीये.
सो प्लीज म्हणजे कोणाला हे असेल कमेंट करून सांगा मला, मी तुम्हाला पर्सनली कॉन्टॅक्ट करतो, नाही तर मला इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे. आणि ही ती दुसरी पोरगी, ही वाली <laughs> ही झालं हिचं, ठीक आहे. आणि हो, यांचं आहे ना, यांचा पण आहे ना एक कुकिंगचा चॅनल आहे यूट्यूबवरती, ठीक आहे. मी तुम्हाला लिंक देतो खाली किंवा इथं पण देतो, जाऊन चेक करा आणि थोडासा तो सबस्क्राईब करून द्या, बाकी काय. हां थोडा जास्त नाही आवडलं तर ठीक आहे, जेवण वगैरे पाठवून देऊ नंतर आपण तुम्हाला, ठीक आहे. आता मस्त आहे ना हे सगळं खाऊन घेऊ. काय काय आहे? छोले भटूरे, काय छोले छोले, अजून काय पुरी, ढोकळा, बरं काय काय खीर.
छोले पुरी, छोले पुरी, पुरी, शिरखुर्मा.
आता जेवून घेतो, आता जेवून घेतो, ठीक आहे.
पाणी सुटलं.
हा पहिले जेवून घ्या. लिटरली सांगतो, लय तोंडाला पाणी आलं माहिती का, जेवणच घेतो आधी. तो अभी नेक्स्ट व्हिडिओ तो व्हायरल जाएगा.
ठीक है.
<laughs>
आप लगा दो. हा एवढं हम्म.
तुम
मला पण
टिक्का द्यायचा, कुंकवाचा टिक्का असतो.
हा वाला लवकर लग्न होईल हिचं, लग्न पोरगा बघायचा ते.
यार मैं लेफ्टी हूँ. I hope कि आप लोगों को अच्छा लगे खाना.
अरे बहुत अच्छा लगेगा.
देख के ही पेट भर गया, खाने की जरूरत है क्या?
नहीं है जरूरत.
आईच्या गावात
बड़ा लग गया मेरे हाथ ऐसे हो जाता.
पण ठीक है, कोई दिक्कत नहीं है,
आता वाटत आहे तुला दुल्हन.
पहले कुमकुम रहता है हल्दी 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 मुझे नहीं पता.
बनणारच आहे आता.
मुझे भी नहीं पता यार उसका कुंकू.
तिने केवढं
आधी हल्दी
मैंने उसको पूछा, बराबर है ना मैं लगा रही हूँ? बोलती हाँ.
असं लावलं, तिने असं लावलं होतं.
इकडे हळद, इकडे
तिसऱ्या सॉरी
ते पण नाही माहिती मला.
हळद आणि
हो, सगळं एडिट करा, सगळं कसं लावायचं आलं त्याच्यात.
तिसऱ्या बोटाला हा नाही टाकून देतो ना, ते कळायला पाहिजे तुला जमत नाही ते, बरोबर आहे ना.
मग पहिल्या व्हिडिओचा काय अर्थ राहणार, पोरगा बघा म्हणून?
हिला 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 लग्न करायचं लवकर.
नाही करा.
एक नंबर.
अच्छी बनी एकदम मस्त.
मैं बट मैं सच बोलता हूँ, ये दोनों लगे नहीं रहे, ठीक है. इनका बाल विवाह सच में हुआ होगा, बहुत डाउट है मेरे को. असं वाटतं हॉटेलमध्ये आलोय सिरियसली, एक नंबर.
हॉटेल का फील बहुत सही.
<laughs> ये तरन्नुम ने बनाया है, by the way.
Thank you.
Yes.
नहीं नहीं, रुको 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 रुको, मैं क्या बोल रहा हूँ, कॉन्ग्रेचुलेशन बोलना ठीक है, पर आपको आना ही है.
अरे हम आएंगे आएंगे पक्का.
नहीं नहीं, वो वो फॉर्मेलिटी है, मेरे को पता है आओगे, वो फॉर्मेलिटी करना पड़ता है, बट आ जाओ तो मजा आ जाएगा.
पक्का पक्का.
चलो congratulations both of you.
Thank you.
पे
आ हा हा.
तुला काय खायचंय?
अभी आपका टर्न है.
ढोकळा काय काय खायचं?
कुछ भी दो दो, चलो.
दे दो बस.
दे बस, मेरे को भूख लगा है. हाँ
हाँ,
चल.
वाओ.
अच्छा बना है.
हाँ, बहुत सही.
वाव, काय एकदम असं आहे ना, पोट भरून म्हणजे म्हणतात ना तसं जेवण झालेलं आहे. हा, म्हणजे आता डायरेक्ट झोप आली आहे, पण झोपायचं नाही आहे, भरपूर कामं धंदे आहेत. आणि thank you so much प्रीतीजी, ट्विंकलजी, अं, ते नाव काय, प्रांजली, जर विसरतो काय राहिलं मी, सॉरी सॉरी प्रांजलीजी. आणि हे तरुण शिरकुर्मा आणला होता आणि यात ढोकळा, बरोबर ना?
तरन्नुम.
हां, विजयचा काय, विजय नाही,
Pradeep Pradeep
Pradeep.
प्रदीपचा प्रदीपचा ढोकळा आणला होता, मस्त होता. ओव्हरऑल एक नंबर. यांचं घर पण बघितलं, सुपर्ब घर आहे. आमच्या मॅडमला पण भरपूर आवडतं, ऐक ना, असं काहीतरी आहे. पण अं, आजचा दिवस काय म्हणतात, तो एकदम मार्गी लागला आज. एवढं जेवण, सकाळी breakfast, आता लंच, आणि आता आपल्याला जायचं गाडी घ्यायला पण जायचं आहे आणि एका ठिकाणी जायचं आहे, ते तुम्हाला नंतर सांगतो की कुठं आपण चाललो आहे. ठीक आहे. आणि प्लीज do subscribe करा, ठीक आहे, लाईक करा त्यांच्या चॅनलला. इकडे मी लिंक देतोय, डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, ठीक आहे. नक्की आवर्जून हे करा, प्लीज subscribe, ठीक आहे.
Yes yes, please subscribe and follow.
नाम तो पता चैनल का.
नाही इथं टाकणार ना मी.
अरे उसने
याद से शादी को आ जाना,
चलो पक्का पक्का
शादी शादी में जरूर आना.
शादी में जरूर आना.
पक्का.
ओके, चला आपण निघूयात आता. परफेक्ट, एक नंबर पार्टी आली, मस्त आहे पार्टी, म्हणजे kelvan म्हणू शकतो, छान झालं.
बाय.
निघूयात आता आपण. आलो ॲक्च्युली एक luxury luxury tours or luxury holiday something काहीतरी आहे ना, कंपनीचं नाव आहे. त्यांनी मला फोन केला होता लास्ट टू लास्ट वीकपासून ना, कंटिन्यू फॉलो करतात ते. दिवसा जवळपास चार ते पाच कॉल येतात मला की तुम्ही या, तुम्ही या, तुम्हाला या यायलाच पाहिजे. का? कारण की ना तुम्ही समथिंग काहीतरी ना फ्रॉन्क्स गाडी घेतली आहे, तर त्याबद्दल तुम्हाला तीन गिफ्ट आम्ही देतोय. एक मूवी तिकीट, एक हॉलिडेचं काहीतरी पॅकेज आहे आणि काहीतरी एक V L C C salon म्हणून आहे त्याच्याबद्दल. तर म्हणलं यार नक्की आज मला ॲक्च्युली गाडी आणायला यायचंच होतं अं, आपल्या इथं, राईट, वाकडला. तर म्हटलं चला जाऊन येऊया. एका हॉटेलमध्ये त्यांनी बोलवलं आहे. तो काय विषय आहे ना आधी जाणून घेतो आणि मग तुम्हाला सांगतो की पूर्ण विषय काय आहे. ठीक आहे, मला माहीत नाही, but let's see how it's going.
डायरेक्ट आहे ना त्या माणसाकडून आपण आहे ना इकडं नेक्साला आलो. तो हॉटेलवाला आहे ना, त्याची स्टोरी तुम्हाला गाडीत बसल्यानंतर सांगतो. पण आता ते मग गाडी दाखवत आहेत, डॉक्युमेंटेशन झालेलं आहे. म्हटलं मायकाराला आलो आपण डायरेक्ट, गाडी दाखवा म्हणलं आधी, मला लय आठवण दे, चला गाडीची. ते बोलले तर बाहेरच थांबा, आम्ही गाडी घेऊन आलोच. म्हणलं लवकर गाडी घेऊन या, मला आता राहत नाही म्हणलं, पटकन गाडी घेऊन या. बरोबर की नाही वैशू? लवकर आणा गाडी, <laughs> पाच दिवस झालं गाडी यांच्याकडे. हा लवकर येऊ त्याचा वाद नाही आहे, सांगतो मी तुला.
नाही, गाडी तर घेऊनच जायची आज.
गाडी आपल्याला आणा, लवकर आणा. ए आली आली आली, फायनली आली. There you are, here comes the best. ये फायनली पाच दिवसानंतर गाडी आलेली आपली. भाई साहाब, वाव, फायनली पोहोचलो घरी आपण.
हेडलाईट हेडलाईट ने.
आई आ आई कसं वाटलं गाडीला बघून?
छान वाटलं.
<laughs> बऱ्याच दिवसांनी गाडी आली ना, बऱ्याच दिवसांनी गाडी आली ना, म्हणून थोडं बाकी काय नाही. आता उद्या डेटवर जायचंय आईसोबत. येस, आता जरा फ्रेश होतो. बाकी अजून एक गोष्ट आणली आपल्या गाडीसाठी आपण, ती पण दाखवतो तुम्हाला. आणि अजून काय म्हणायचं आहे, हां ती हॉटेलवाली गोष्ट राहिली, ती तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. पप्पा ना, पप्पा मला आहे ना पा पाच दिवस झालं कंटिन्यू आहे ना, मला म्हणा किंवा आईला म्हणा विचारत होते, बा गाडी कुठे गेली, किंवा आईला विचारत होते बा गाडी कुठे गेली.
हां हां
बरोबर,
हां हां आली की बघ बघितली.
गाडी आली आता, बघितली का? आता रक्षण करणार ना तिचं, रक्षण करणार ना म्हणजे बघता ना तुम्ही दररोज?
हं? काय रक्षण करायचं? बघतोय ना.
हा <laughs> फक्त बघता, बरं वाटतं बघून.
हं, हं. मग काय करीतो?
काय नाही, तुम्ही म्हणलं ना आईला विचारायचं ना तुम्ही कुठे गाडी, हा
हं. तुलाच विचारतोय, आईला नाही विचारत.
आईला त्या दिवशी विचारलं का आईला? मग ठीक आहे जाऊ द्या, पण ते विचारत असतात पप्पा, असंच आईला म्हणा मला म्हणा विचारत होते. तर फायनली आपली गाडी लागलेली आहे आपल्या पार्किंगला. ॲक्च्युअली तुम्हाला जे दाखवायचं होतं ना मला, ते आहे हे आपल्या गाडीचं कवर, आपल्या नवीन गाडीचं फ्रॉन्क्सचं कवर. अनबॉक्सिंग करतो मग दाखवतो. कैसा आहे पूर्ण कवर, एक नंबर आहे ना. डायरेक्ट गाडीला आपल्या घालूयात, रात्र झाली आहे दिसणार नाही, उद्या सकाळी दाखवतो, ठीक आहे. पण आता घालून घेऊयात आपल्या गाडीला कवर. जस्ट कवर चढवलं आपल्या गाडीला. ओ my God, ठीक आहे, कवर चढवलं आपल्या गाडीला आणि अंधार असल्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही, तो पुढच्या ब्लॉगमध्ये भेट बघायला भेटेल सगळं. मित्रांनो एवढा कंटाळा आलाय ना मला, मी लिटरली लय थकलोय रे, लय थकलोय, बेकार थकलोय आज. झोप आली आहे आणि उद्या सकाळी परत मला जायचं आहे. सो ती जी स्टोरी आहे ना ती मग एवढं हे नाही आहे, तुम्हाला माहितीच असेल की ते लोकं बोलवतात आणि हे करतात ते करतात, ठीक आहे. पण ते सांगेल मी तुम्हाला, आता सध्या नाही, ब्लॉग जरा जास्तच मोठा होईल, त्यापेक्षा भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. आणि हो, नथिंग, ठीक आहे, मस्त मजा करा, एन्जॉय करा आणि ब्लॉग आपले लाईक करत राहा, ठीक आहे, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.